आदरणीय स्वामीभक्त रा.य. परांजपे लिखित स्वामीस्वरूपानंद-जीवन चरित्र आणि तत्वज्ञान या ग्रंथातील काही भागांचं वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया यातील प्रकरण 14वं, परमार्थाचे अंतरंग साधन, याचा भाग चौथा. संत जनाबाई. जनाबाई नामदेवांची दासी म्हणून प्रसिद्धच आहे. ती जशी भक्त होती तशीच परमज्ञानीही होती. सोहम वर्णनाचा तिचा एक अभंग सुप्रसिद्धच आहे, तो असा: धरीला पंढरीचा चोर, प्रेमे बांधून या दोर, हृदयाचा बंदीखाना केला, आत विठ्ठल कोंडिला, शब्दे केली जोडाजोडी, विठ्ठल पायी घातली बेडी. सोहम शब्दाचा मारा केला, विठ्ठल काकुलती आला, जनी म्हणे गा विठ्ठला, आता जीवेन सोडी तुला. सोहम शब्दाचा मारा केला हे शब्द सोहम शब्दाच्या भजनाचे स्पष्ट निदर्शक आहेत. सोहम भावाच्या भजनानं सोहम हे ज्योतिरूप किंवा प्रकाशरूप प्रत्ययाला येतं हा अनुभव जसा अनेक संतांनी वर्णन केला आहे तसाच तो जनाबाईंनी देखील केला आहे. ज्योत पहा चमकली, काय सांगू त्याची बोली, प्रवृत्ती निवृत्ती दोघी जणी लीन होती याच्या चरणी, परापश्यंती मध्यमा वैखरीची झाली सीमा, चारी वाचा कुंठित झाली, सोहम ज्योत प्रकाशली, ज्योती परब्रह्मी जाणा, जनी म्हणे निरंजना. आता कबीरांच्या वाङ्मयासंबंधी बघू. कबीरांचं वाङ्मय हिंदीत असून काही गूढ अभिप्राय व्यक्त करताना त्यांनी आपली रचना रूपात्मक केली आहे. नामदेवादी संतांच्या मालिकेत त्यांना स्थान असल्यानं त्यांचे एक दोन उतारे देत आहे. एक, जयो मन सुकृत सत कबीर, हंसा होय को चलो घर को, गतरो भवजय तीर, चंदर सूरज गगन नहीं, धरती नहीं धीर. 2, भवसागर एक नदिया बहती, लख चौऱ्याऐंशी धारा हो, कहत कबीर सुन भाई साधू, हंसा उतर गए पारा हो. आता गोरा कुंभार. गोरोबा म्हणतात, श्रवणे नयन जिव्हा शुद्ध करी, हरिनामे सोहंकारी सर्व काम, भानुदास. एकनाथ महाराजांचे पणजे भानुदास यांची काव्यरचना थोडीशीच आहे. सोहमबद्दल समजण्याला सुलभ असा एक अभंग देत आहे. चेतविया याला कोण आहे येथे, ओहम कोहम भाते लावूनिया. फुंकितो तो कोण आणिक दुसरा, वर्मगुरुपुत्रा न कळेची. सृष्टीचा उभारा केला तो संकल्प, भानुदास दीप प्रज्वाळिला. आता एकनाथ महाराजांच्या वाङ्मयातील उतारे आपण बघूया. एकनाथ महाराजांचं वाङ्मय इतकं विपुल आणि संपन्न आहे की त्याला तोड सापडणं कठीण आहे. त्यांनी अभंगातून सोहम साधनेचा जितका गौरव केला आहे तितकाच परमात्म्याच्या समरसतेच्या वर्णनात त्याचा निरासही केलेला आहे. कारण सोहम तेही अस्तवले अशी स्थिती अनुभवावयाची असते. या अनुभवानंतरच सोहम हे खरं भजन होतं. तोपर्यंत ते साधनरूप भजनच असतं. सोहम साधनेचं जे महत्त्वपूर्ण वर्णन केलं आहे ते सत्यच आहे, परंतु त्याहीपेक्षा अधिक काही सांगावयाचं असल्यानंच ओहम कोहम सोहम यांचा निरास वर्णन केलेला आहे. स्वामींनी अमृतधारामध्ये प्रथम असंच म्हटलंय, सोहमचं उत्तमोत्तम वर्णन करूनही सोहम तेही अस्तवले ते नाही भोगिले माते, अशी जगन्माऊलीजवळ विनवणी केली आहे. जगन्माऊलीनं कृपा केली आणि त्यामुळे मी तू पण अस्तवले आले साधनेस पूर्णत्व, असं प्राप्त स्थितीचं वर्णनही स्वामींनी पुढे केलं आहे. सोहम भाव ओलांडूनही आपणाला गेलं पाहिजे याचं हे दिग्दर्शन साधू संतांनी केलेलं आहे. 1. नामपाठे निवृत्ती ज्ञानदेवा उपदेशी, ओहम सोहम कोहम साक्षी केले. तिन्ही परता बोध तयासी बोधिला, नामपाठे झाला शांतरूप. जनार्दनाचा एका गमोनी मनासी, लागतो चरणासी जनार्दन. 2. नामपाठे ओहम कोहम खादले, परब्रह्म लक्षिले नामपाठे. अहम अहमपण सोहम सोहमपण, नाम हेची खूण नामपाठे. जनार्दनाचा एका कोहमपणा वेगळा, जनार्दन कुरवाळला अभयदानी.
साधन नको आणिक काही, करी लवलाही कीर्तन, मोक्षमुक्ती ठाके पुढे, थेर अवघे ते बापुडे. भक्ती साधे नवरत्न, कीर्तने होती ते पावन, एका जनार्दनी कीर्तन, ओहम सोहम कोहम जाती पळून. 3. संत संगे अंतरंगे नाम बोलावे, कीर्तनरंगी देवा सन्निध सुखेची डोलावे. 4. ओंकार स्वरूप गुरु महाराज, मूर्ती हे सहज हृदयी लक्षी. 5. अभिनव गुरुने दाखविले, ओहम सोहम माझे गिळिले. ऐशी खुण दाविता गुरुराव, नुरेची तत्काळ देही सोहम भाव. सुखदुःखाचा भेद गेला वाव, एका जनार्दनी फिटला थेव. 6. ब्रह्मज्ञानाचा क्षण विचारी ज्याचे मन, त्याची महत्पापे जळोन गेली स्वये. गंगादी सप्तसागर पुष्करादी तीर्थे अपार, व्रतादी पवित्र पर्वकाल जे. वेदशास्त्र पुराण त्यासी घडले श्रवण, अश्वमेधादिक यज्ञ केले जेणे. मेरू समान सुवर्णी अनर्घ्यरत्न मेळवोनी, भरुनी दिधली मेदिनी ब्राह्मणासी. कामधेनूच्या थाटी कल्पतरू कोट्यानुकोटी, कौस्तुभादी सृष्टी दिधली तेणे. अमृता समान तेणे दिधले अन्न, त्रैलोकीचे ब्राह्मण तृप्त केले. सत्य कैलास वैकुंठ सप्त पातालीदी श्रेष्ठ, गरुडादि वरिष्ठ दिधली वहने. ऐसे एक क्षणे प्राप्त ज्याचे सोहम ध्यानी चित्त, तयासी सुकृत इतुके जोडे. जो अहोरात्र मनी ब्रह्मज्ञानी चिंतनी, एका जनार्दनी तोची बंदा. 7. सोहमाचा साक्षात्कार एका जनार्दनी निवडोनी साचार, वस्तूचे घर दाखविले. आज इथेच थांबूया. यानंतरचा भाग आपण उद्या ऐकूया. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.